शोधिसी मानवा राऊळी मंदिरी. भेटतो देव का पूजनी अर्चनी, पुण्य का लाभते दान धर्मातुनी. शोध रे दिव्यता आपुल्या जीवनी, आंधळा खेळ हा खेळशी कुठवरी शोधिसी मानवा राऊळी मंदिरी नांदतो. अरे तुमने जो देखा है, सोचा है, समझा है, जाना है, मैं वो नहीं.
तुम्हाला कॅनडात आल्यानंतर असं वाटलं का की आपण नाशिकमध्ये जी दिवाळी जशी साजरी करतो तर इकडे काही मिस झालं की तुम्हाला तेच अनुभव, तसाच अनुभव आला?
एकदम चांगली दिवाळी साजरी केली असं मला वाटतं. आपण एवढं लोक एकत्र जमलो, आमच्या नाशिकला एवढं आम्ही जमत नाही. एक जे म्हणतो आपण गेट टुगेदर जो आहे तो नाशिककडे हा असा प्रथा नाही. इथे तुमची जी प्रथा आहे ही अतिशय चांगली आहे आणि हे पुढे तुम्ही कायम ठेवावी अशी मी एक तुम्हाला विनंती करतो.
Thank you, thank you, thank you.
खूपच छान वाटलं. दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि खूप जिव्हाळ्याची माणसं आपल्या नाशिकच्या ग्रुपमध्ये आहेत, त्यांचे सगळ्यांचं खूप खूप कौतुक आणि सगळे कार्यक्रम अतिशय उत्तम पार पाडतात आणि सगळ्यांना पुन्हा पुन्हा यावंसं वाटतं. खूप ओढ लागते भेटायची.
Thank you, thank you.